काय ना का सांगितलं? कशाला?
ओपनचे पैलवान 74 ते 86 किलोचे पैलवान आपण तयारी लागा. आत कुस्ती उद्या. आदिनाथ काय येत नाही आतमध्ये? आदिनाथ लोखंडे 65 ते 74 किलो. अजित शेळके चल आतमध्ये. अजित शेळके आखाड्यावरती आला. निंबोली गावचा पैलवान हात वरती कर जरा. अजित शेळके या शिवदडीचा तब्येत बघा जरा त्या पोराची. नाना शेळके आणि अजित शेळके भावाभावाची जोडी. आणि आदिनाथ लोखंडे हात वरती कर. हा ढवळगावचा पैलवान वाईला सराव करतोय. प्रतापदादा लोखंडेंचा चिरंजीव आहे. अविनाश लोखंडे आणि आदिनाथ लोखंडे भावाभावाची जोडी. आणि पंच म्हणून महाराज चॅम्पियन तुकाराम सुळ पैलवान. एका तगड्या कुस्तीला तगड्या पंचाची नियुक्ती झालेली आहे. निपक्षपाती आणि कणका निर्णय देणारा तुकाराम सुळ पंच म्हणून. करण निंबाळकर आपण गाडीकडे जायचंय. चला आतमध्ये, चला आतमध्ये आदिनाथ. आणि जरा विशेष आदिनाथ त्याचा भाऊ अविनाश चल कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये तू पलीकडं आणि तिकडे पंच थांबा जरा. अमर कोकरे, नाना शेळके तू इकडे ये कुस्ती लावण्यासाठी. इकडे बाजूला उभा राहा तुझ्या भावाच्या. जरा बघू दे दुनियेला सख्खे भाऊ भाऊ. पलीकडं आदिनाथ लोखंडे हात वरती कर. आदिनाथ लोखंडे त्याचा मोठा बंधू सक्का भाऊ अविनाश लोखंडे हात वरती कर पलीकडचा. सख्खे भाऊ भाऊ दोघं. आणि अजित शेळके हात वरती कर निंबोडी गावचा. त्याचा सक्का बंधू नाना शेळके हात वरती कर जरा. अशी रत्न घरात तयार करावी लागतात.
तब्येतीच बघा जरा त्या पोरांच्या दोघांच्या. अशा तब्येती अशाच होत नसतात. त्यासाठी रोज तालमीमध्ये घामा माती रंगाचा चिखल करावा लागत असतोय. 4-4 तास, 5-5 तास व्यायाम करावा लागत असतोय. लढत करावी लागत असते. रोज यमाचं तोंड बघूनच आखाड्यात वर यावं लागत असतंय. तेव्हा अशा तब्येती घडत असतात. वय, उंची, वजन, चड्ड्यांचा कलरही सारखा, पायाला निकॅप लावलेला तेवढा आदिनाथ आणि बिगर निकॅपाचा अजित शेळके. रास वाह, खणखणीत कुस्ती चालू झाली. पोलादी मनगट मनगटाला भिडली. दस्ती ओढण्याचा प्रयत्न होता आदिनाथचा. याचसाठी केला होता अट्टाहास म्हणायला लागलेले आहेत. संग्रामसिंह देवकाते पाटील उर्फ सनी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आजचं मैदान लाल माती कुस्ती केंद्र लोणंद, लाल माती चषक 2023-24, जय हिंद सेना महाराष्ट्र राज्य व लाल माती कुस्ती केंद्र लोणंद याच.